TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. श्री माधवराजे बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्था संचलित लिटिल स्टार प्री प्रायमरी स्कूल, फुरसुंगी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम सरस्वती देवतेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त लिटिल स्टार स्कूलमध्ये नॅशनल हॉकी प्लेअर सौ शोभा नंदनवाडे, कोल्हापूर, तसेच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तथा लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आपले नाव सुवर्ण अक्षरात कोरलेले मास्टर स्वजय नंदनवाडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. मास्टर स्वजय यांच्या नावावर लोवेस्ट लिम्बो स्केटिंग 11.4 CM Kolhapur. सर्वात कमी वयामध्ये हा रेकॉर्ड त्यांनी वयाच्या अवघ्या 18 महिन्याच्या असताना बनवलेला आहे. जन्म सप्टेंबर 2003, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मे 2005. त्यानिमित्ताने लिटिल स्टार स्कूलच्या वतीने मिसेस शोभा नंदनवाडे आणि स्वजय नंदनवाडे यांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी भाजपा जनता पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री धनंजय आप्पा कामठे तसेच मध्य हवेली तालुका उपाध्यक्ष माननीय श्री संदीपदादा परदेशी यांची खास उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त श्री माधवराजे बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही अनेक वेगवेगळे कौतुकास्पद उपक्रम राबवले. एक नवीन आदर्श परंपरा, नैतिक मूल्य, संस्कार देण्यासाठी ही संस्था कुठेही कमी पडत नाही. संस्थेचे ध्येय आहे की सर्वांसाठी सदैव तत्पर, उत्तम आणि प्रभावी शिक्षण सेवा प्रदान करण्यात अग्रेसर राहणे व पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांना एकत्र घेऊन एक प्रभावी उच्च दर्जाची शिक्षण सेवा प्रदान करणारी एक जागतिक शिक्षण प्रणाली बनणे हे उद्दिष्ट साध्य करणे. यासाठी संस्था अनेक वेगवेगळ्या उपक्रम राबवत असते. यामध्ये प्रामुख्याने दरवर्षीप्रमाणे संयुक्त कुटुंबातील कुटुंब प्रमुख आणि इतर सदस्य यांचा आदर्श संयुक्त कुटुंब म्हणून सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये मुख्यतः माननीय श्री अशोक बलभीम थोरात, माननीय श्री प्रकाश लक्ष्मण गवळी, माननीय श्री सागर गायकवाड अशा अनेक मान्यवरांचा आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा सत्कार करण्यात आला. या निमित्ताने संस्थेच्या या उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. आजपर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी केलेल्या लोकांचेच भरभरून कौतुक व्हायचे, परंतु माधवराजे बहुउद्देशीय सामाजिक शैक्षणिक संस्थेने घालून दिलेला हा आदर्श स्तुत्य आहे. आजची भयावह परिस्थिती पाहता आजची पिढी एकलकोंडी, चिडचिडी तसेच अनेक मानसिक आणि शारीरिक आजारांना सामोरे जात आहे. तसेच आई वडील दोघेही कामाला गेल्यानंतर त्या मुलांची मानसिक अवस्था काय होते, अशा अनेक गरजा पाहता एकत्र कुटुंबासोबत राहणारे मुले नक्कीच उत्तम संस्कार, संयम, मनमिळाऊ बनतील यात शंकाच नाही. ही संस्था फक्त घोषणा देऊन थांबत नाही, तर प्रत्यक्ष कृतीद्वारे ही नैतिक मूल्यांचे शिक्षण देणारी एक आदर्श संस्था आहे, हे या संस्थेने कृतीने सिद्ध केले. याशिवाय प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लहान चिमुकल्यांनी अनेक सुंदर नृत्याविष्कार सादर केले. यामध्ये आत्ताची काळची गरज ओळखून योगाचे उत्तम धडे देणारी योगावर भर देऊन मुलांच्या सर्वांगीण विकास आणि या पिढीला सक्षम, निरोगी जीवन जगण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. एवढ्या लहान वयात मुलांना योगा शिकवणारी आणि ही पहिली संस्था आहे. या संस्थेने योगातूनही मुलांमध्ये देशभक्ती जागृत करण्याचा प्रयत्न केला. अतिशय सुंदर असे देशभक्ती गीत वंदे मातरम या गीतावर लहान चिमुकल्यांनी सूर्यनमस्कार, योगिक जॉगिंग, बैठे आसने, दंडस्थितीतील आसने करत अगदी तालासुरात न चुकता करून दाखवले. अगदी लहान वयापासून या चिमुकल्यांनी योग आत्मसात करून उपस्थितांची मने जिंकली. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ राधा निंबाळकर आणि शिक्षिका आश्लेषा मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यासोबतच पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करणे काळाची गरज आहे, हे चिमुकल्यांनी अतिशय सुंदर अशा हम कहाँ रहेंगे हम कैसे जिएंगे या सादरीकरणातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले. अनेक विद्यार्थ्यांनी उत्तम भाषणे, देशभक्ती गीते सादर केली. तसेच लाठीकाठी या एका आगळ्या वेगळ्या खेळाचे प्रदर्शन अतिशय सुंदररित्या सादर केले. हे पाहताना उपस्थितांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. खरं पाहता फुरसुंगी, भेकराईनगर, वडकी, उरुळीदेवाची मधील अनेक शाळा पाहता लिटिल स्टार ही पहिली शाळा जिने हा खेळ सर्वप्रथम इंट्रोड्यूस केला आहे. कारण या भागामध्ये वाहतूक व्यवस्था, ट्रान्सपोर्टचे वाढलेले दर, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्तम प्रशिक्षकांची कमी, यामुळे या भागातील बहुतेक पालकांनी आपली मुले सोडून बाहेरगावी लाखो रुपये पैसे भरून पाठवले. अशा अनेक बाबींचा सखोल अभ्यास करून या संस्थेने आपल्या शाळेच्याच मुलांसाठी नाही तर आजूबाजूच्या अनेक शाळांमध्ये जाणाऱ्या मुलांनाही सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली. तसेच मुलांना दूर पाठवणे देखील आर्थिक अधिक खर्चिक होते. हा विचार करून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ निंबाळकर मॅडम आणि संस्थेचे मुख्य सचिव श्री पांडुरंग जाधव यांनी प्रसिद्ध लाठीकाठी प्रशिक्षक श्री सुनील सांबारे सर आणि शक्तिपात्रा सर यांनी विनंती केली की त्यांनी आमच्या परिसरातील मुलांना हे प्रशिक्षण द्यावे. या विनंतीला मान देऊन प्रशिक्षक सुनील सांबारे आणि शक्ती सर यांनी मनावर घेतले आणि अवघ्या 2 महिन्यामध्ये त्यांनी मुलांकडून उत्तम प्रात्यक्षिके सादर करण्यासाठी प्रवृत्त केले. खऱ्या अर्थाने शिवबाचे मावळे बनण्याचे काम ही संस्था बनवत आहे. त्यानंतर पालक तसेच कार्यक्रमाचे सत्कारमूर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि शाळेच्या उपक्रमाचे कौतुक केले. सर्व कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ राधा निंबाळकर तसेच संस्थेचे सचिव श्री पांडुरंग जाधव, शिक्षिका अश्लेषा घुगे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता सर्व माता भगिनींसाठी आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू समारंभाने झाली. यावेळी संस्थेतर्फे मोठ्या प्रमाणात पर्यावरण रक्षक तुळशी रोपाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते लहान चिमुकल्यांना खाऊ आणि गिफ्ट्स देऊन लहानग्यांचे भरभरून गोड कौतुक केले. शेवटी सर्व उपस्थितांचे आभार शाळेतील पालक सभेच्या अध्यक्ष सौ अनुजा जगताप यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व पालक, शिक्षक यांची मोलाची साथ लाभली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.